त्यांना मी सांगतो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघात कोण आमदार होते? त्यांनी काहीच विकास केला नाही. म्हणून ऋतुराज दादांना दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत इतकी विकास कामे केली की त्यांनी उर्वरित काही जागांचे फोटो काढून त्यांनी जाहिराती केल्या व लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला. या राज्यातील महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली. दरमहा पंधराशे रुपये देतात आणि तेलाचा डबा बावीसशे रुपये करतात. डाळी महाग करतात. सर्वसामान्यांचे जगणे मुश्किल झाले आहे. आता तर देशाचे गृहमंत्री म्हणतात सत्ता आल्यावर एकवीसशे रुपये देऊ, आणि ते म्हणतात एकवीसशे रुपये देऊ तर तेल किती महाग होईल पहा, डाळी किती महाग होतील पहा. आता या kolhapur आतील भाजपचे राज्यसभा खासदार dhananjay mahadik यांना खासदार म्हणण्यास मला लाज वाटते. त्यांनी एका सभेमध्ये महिला काँग्रेसच्या रॅलीत सभेत महिला दिसतात, फोटो काढा, नावे लिहा. आज त्यांना मी इथून जाहीरपणे चॅलेंज करतो, इथं महिला बसलेल्या आहेत, काढा त्यांचे फोटो, दाखवा काढून काय तुमच्यात हिंमत आहे, करा. आज या तेरा वर्षाच्या आज या तेरा वर्षाच्या मुलाला समजते माझे आता मतदान नाही, मात्र तुम्हाला समजायला पाहिजे. ईव्हीएम मशीन मधलं दोन नंबरचं बटन दाबून आमदार ऋतुराज दादांना विजयी करा, असं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.